ठिकाणी मी या वंचित बहुजन आघाडीची दारं सगळ्यांसाठी खुली आहेत आणि हजारोंच्या संख्येनं लोक या ठिकाणी प्रवेश करतात आहे. तर या ठिकाणी मुस्लिम समाज जो सगळ्यात मोठ्या पद्धतीनं Vanchit Bahujan Aghadi आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाकडे येतोय, तर त्या मुस्लिम समाजाचं म्हणणं आहे की आमच्या वतीनं साहेबांचं स्वागत झालं पाहिजे. मी सर्व छपरबंद समाजातील आमचे मुस्लिम बांधव, पुणे शहरातील सर्व उलेमा कमिटीचे मुस्लिम बांधव यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी साहेबांचं स्वागत करावं. एकदा या मुस्लिम बांधवांसाठी जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत झालं पाहिजे. आजपर्यंत या देशामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता या मुस्लिम बांधवांनी आणून दिली, कारण इथल्या राष्ट्रवादी आणि काँग्रेसला वंचित आणि बहुजन आघाडीच्या वतीनं हा संदेश द्यायचा आहे की आजपर्यंत तुम्हाला आम्ही साथ दिली, निवडून आणलं आणि तुम्ही थेट पुन्हा एकदा बीजेपी मध्ये जाऊन प्रवेश करतात, तर आता आम्हाला एकच पर्याय आहे, आदरणीय balasaheb Ambedkar. आणि म्हणून सर्व मुस्लिम समाज आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी आहे, याचा हा संदेश आहे. वंचित बहुजन आघाडीचा नेते balasaheb Ambedkar आगे बढ़ो, नेते बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ, हम तुम्हारे साथ हैं.
सर्व मुस्लिम समाजासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. संपूर्ण महाराष्ट्रातील मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात वंचित बहुजन आघाडीकडे आस लावून आहे. आज या देशातील भयावह स्थितीला एकमेव पर्याय आदरणीय balasaheb Ambedkar आहे आणि म्हणून मुस्लिम समाजाच्या सर्व इथल्या मान्यवरांच्या वतीने हा प्रातिनिधिक स्वरूपाचा सत्कार या ठिकाणी आपण साहेबांचा करतोय. एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात आपण या ऐतिहासिक घटनेचं खऱ्या अर्थानं साक्षीदार झालं पाहिजे. या ठिकाणी कोंढवा विभागातून हाजी हारून रशीद शेख यांच्या वतीने हे सर्व मुस्लिम समाजातील आमचे बांधव Vanchit Bahujan Aghadi जाहीर प्रवेश करतात. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूयात. अगोदर ते पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे कार्यकर्ते होते, पासष्ट वर्ष त्यांनी काँग्रेसची सेवा केली. आज ते वंचित बहुजन आघाडीत सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी प्रवेश करतात. त्यांचं वंचित बहुजन आघाडीत सहर्ष स्वागत. त्यांचा मुलगा मान हारून शेख हेही त्यांच्याबरोबर या ठिकाणी प्रवेश करतात. धन्यवाद.
Vanchit Bahujan आघाडीचा नेते बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, नेते बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो.
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
Vanchit Bahujan आघाडीचा
विजय असो.
उजवीकडे आणि डावीकडे जी मंडळी उभी आहेत त्यांना मी विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं. पाठीमागं प्रचंड खुर्च्या आहेत, त्या खुर्च्यांमध्ये आपण बसून घ्यावं. धन्यवाद. सर्व मुस्लिम बांधवांचं या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीत स्वागत करतो, त्यांचं खूप खूप आभार मानतो.
छप्परबंद समाज, छप्परबंद समाज, मुस्लिम छप्पर.
सर्व मुस्लिम छपरबंद समाज यांचं या ठिकाणी स्वागत करतो. डाव्या बाजूला जी मंडळी थांबली त्यांनी शक्यतो आतमध्ये यावं आणि स्थानापन्न व्हावं. धन्यवाद. यानंतर मी बर.